या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी बुधवारी रात्री उशिरा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. हॉटेल बालाजी सरोवर इथं पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळे आपल्या भागाचा, प्रभागाचा तसंच शहराचा विकास अधिक चांगल्या पद्धतीने करता येईल ही भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्यासारख्या अनेक नेत्यांचे आहे. त्यांचे शहरातील समाजकारण आणि राजकारणात चांगलं नाव आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबात आल्याचा आनंद आहे. माजी नगरसेवक किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या भारतीय जनता पार्टीतील प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील याचा आम्हाला विश्वास आहे, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे या प्रसंगी म्हणाले. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी टकारी समाजाचे युवक अध्यक्ष विनोद जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, टकारी समाजाचे माजी अध्यक्ष सचिन जाधव, अमोल लकडे, सागर कांबळे, दत्ता वाघमारे, उमेश जाधव, स्वप्नील शिंदे आणि माऊली जरग आदींनीही भाजपात प्रवेश केला. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पाच दिवसीय महोत्सव. तीनशेहून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, पाचशेहून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा सव्वीस डिसेंबर, डॉग शो सत्तावीस डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.